गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले कुणाचं बाबाला ऍडमिशन दिलं तर माझे जयंत पाटील पाटील माहिती काय काय काल का नको दाखवू नको काल बघितलंय काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट आहे का रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेल डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा ह्या सीएटी सेल ची आहे सीएटी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरिफाय करावा लागतो आणि व्हेरिफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचे ॲडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज म्हणतं सीएटी सेलने डोळे बंद केले होते मला 4 चार, चार वेळा राउंड द्यायला लावला सीएटी सेलने तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा फेर मारायला लावले ॲडमिशन बोलतोय लेखी द्या बोलले मॅडमला लेखी दे मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेखी दलं हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीएटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरेशन कॉलेज कडे येतोय ज्यातला कॉलेज करायचा तो अजून किरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्या यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीटी सेल कॉलेजकडे जा सेल

आपल्याला धमकावते कॉलेज संघटना नाही दिव्या शिंदे सांगा संघटना नाही दिव्या शिंदे सांगा मला लेखी द्या कॉलेज मला इकडचं तिकडे इकडचं तिकडचं इकडचं तिकडे फिरवत हा माणूस बोलला पाच मिनिटात था तुझा चर्चा चालू आहे सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले पुन्हा जेव्हा मला ऍडमिशन दिले जर मी माझी प्रोसेस चालू होती आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या टोकर निघून जायला लागले ते विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना असं कसं आगा। आगा। जे सेल मेल जे। मी आणला नाही फोनवरती बोला इथे त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही मला म्हटलं

असतील याला अंगावरती जानो म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही लोक माझा मुख्यमंत्री तू काल होत इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले लेखी द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावर

काल तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल कडून मेल मी आणून दिला मी तुम्ही मला, दिला। जी मला कौन्ता, कौन्ता, मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जे काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लय ओळख घेत ना मग तुझ्या ओळखी नुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला नाही ऍडमिशन घ्यायला आले होते oh. त्यांनी मला दिवसभर oh. ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास त्यावरून आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीटीसाठी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती अक्षर घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाच रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणार

पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हॅन्डल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हॅसियत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथे नसते मी कॅबिनेटमध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही